हां, जय टायगर भाऊ.
हा, जय टायगर.
सर, आमचा कार्यक्रम होता पंधरा फेब्रुवारीचा.
कुठं?
पिंपरी मोडकला.
बर.
तर तर डी जेवाला तर हे नाही का ते पोलीसचं, तर वाजू देत नाही आहे.
हां, कार्यक्रम कशाचा आहे?
हो, कार्यक्रम आहे.
कशाचा?
तर येतो सेवालाल महाराज जयंतीचा पंधरा फेब्रुवारीचा.
मग तुम्ही काही काढला नाही का परवाना वगैरे?
तर सगळं काढलेलं आहे, पण ते वाजूच देत नाही म्हणते.
याच्या आधी वाजलेला आहे का डीजे कधी तिथं?
वाजलेला इकडे आजूबाजू चालूच आहे वाजणं.
कंटिन्यू का?
हो, आमच्या गावातच नाही म्हणून असं म्हणून राहिले की बा वाजू नाही देत म्हणून.
म्हणजे याच्या आधी तुम्ही वाजवला होता का सेवालाल महाराज जयंतीला डीजे?
हो, वाजवलं ना, आजूबाजू चालू आहे ना. मिरवणूक सकाळची मिरवणूक झाली, आमची संध्याकाळची मिरवणूक आहे.
परमिशन काढलेला आहे ना तुम्ही परवाना?
हो, काढलेला आहे. मागच्या वर्षी.
मग काय अडचण आहे?
पण ते काय म्हणत आहे की बा डीजेला सोडत नाही म्हणून असं सांगत आहे.
काय काय?
डीजेला जे तो डीजे वाजवला म्हणे, तो डीजे सोडत नाही म्हणे. पण ते काय म्हणत आहे की तुम्ही वाजवलं बरं, तुम्ही वाजवलं की ते डीजे तिथं थांबून डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये नेतो म्हणे.
हां, तुम्ही कुठं पोलीस स्टेशनमध्ये का आता?
नाही, मी आलो तिथून, ते आधार कार्ड मागत होते ती.
द्या त्यांच्याकडे फोन द्या, मी बोलतो त्यांना तिथे गेल्यावर.
ठीक आहे सर, मी तुम्हाला थांबून फोन लावतो मग. हं?
हा, मला कॉल करा.
मी बी सर दोन, पण ते जमून राहिला चाल तिथं.
हां,
ते चाल जमून राहिला तिथं, वा वापस पाठवून दिला आम्हाला.
नाही, कॉल द्या ना त्यांच्याकडे, फोन फोनवर फोनवर बोला ना म्हणा एकदा.
ते फोनावर बोलायचं का? मी मी
हां, द्या ना म्हणा, मी बोलतो.
त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold.
Hello sir, बोला.
हॅलो,
कोण बोलतोय? कोण बोलतोय?
नमस्कार सर.
नमस्कार, कोण बोलतोय?
Shubham Rajput बोलतोय, टायगर ग्रुप जालना जिल्ह्यावरून.
बोला.
सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय.
बोला ना.
अं, काय विषय होता सर यांचा, काही जयंतीच्यासाठी लावलेलं तुम्ही डीजे वगैरे?
कोण आहे, कोणाचा आहे, काय आहे?
अं, ते संत सेवालाल महाराजांची जयंती आहे.
कोणा सर्व इकडेच आहे.
अं, त्यांनी परमिशन वगैरे काढलेली तुमच्याकडून?
कोणाच्या बाबतीत बोलताय?
हॅलो भैया, सांगा त्यांना.
पिंपरी मोडक सर, पिंपरी मोडक, पिंपरी पिंपरी मोडक सर.
हा, बोला.
पिंपरी मोडकवर सर, जयंतीसाठी सर.
तुम्ही अर्ज दिला का?
हो, दिला सर, अर्ज दिला आहे, सगळं दिलं आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे?
सर, ते नाही वाजू देत म्हणजे जप्त करू म्हणे डीजे असं सांगत आहे सर.
हो, डीजे जप्त करू, डीजे वाजू देणार नाही.
सर बोला सर.
दोन स्पीकर वाजवायचे, एक बेस वाजवायचा.
मग सर तेवढंच आहे सर, दोन बेसन दोन एक स्पीकरच आहे सर, तेवढंच आहे.
सर
मग त्याला डीजे थोडी म्हणतात दोन स्पीकरला.
मग सर तेवढा तर होतेच सर.
त्याची अं, तुम्ही परमिशन वगैरे दिली म्हटल्यावर काही अडचण नसेल ना?
नाही सर, परमिशन दिली आहे.
परमिशन आम्ही साऊंडला देत नाही.
नाही का? नाही नाही, तिथं सकाळी वाजला म्हणत होते काही डीजे त्या एरियामध्ये.
साऊंडला परमिशन तहसीलदार साहेबांकडून घ्या. दोन स्पीकर.
किती स्पीकरचा आहे भैया तुमचा डीजे? हॅलो, किती याचा आहे म्हटलं तुमचा डीजे, किती स्पीकर आहे?
हो सर. दोन दोन स्टॉप आहे सर, दोन बेस आहे सर.
हा, मग काही अडचण नाही म्हणतात ना सर?
हो, मग ते सांगू ना जप्त करतो म्हणे डीजे सर.
नाही नाही, दोन अं, सरांनी सांगितलं ना दोन याचं काही अडचण नाही म्हणून.
हा मग सर चालते ना मग.
हॅलो.
अडचण नाही झाली पाहिजे अडचण नाही झाली पाहिजे सर.
दोन याचे चालतात, दोन याचे.
हा हा दोन याचाच आहे ना भैया तुमचा?
हो, दोन स्टॉप आहे.
हा, ठीक आहे, दोन.
हो, दोन स्टॉप आहे, दोन बेस आहे सर.
हा, चालेल चालेल, काय अडचण नाही, करतात सर हे.
हो, तेच आहे सर. मग काहून की आपल्याला सर डीजे तकलीफ नाही झाली पाहिजे.
नाही नाही, दोनच्या वरती नका वाजू फक्त.
नाही नाही, दोनच्या आधी वाजतच नाही.
हो, चालेल.
चालेल, हो, सांगून देता सर.
हो.
हो.
चालेल सर, धन्यवाद.
हो, जय टायगर. हो, जय टायगर सर.
हो, जय टायगर.
धन्यवाद.